अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
बरं, चला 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 चला, झालं झालं. पाण्याचं बोलता, बोलू का बोलू का?
भाजप खासदार डॉक्टर Sujay Vikhe Patil आणि आमदार मोनिका राजळे हे पाथर्डी तालुक्यातील भालगाव येथे गेले असता त्यांना उपस्थितांच्या रोषाला सामोरं जावे लागल्याची घटना नगर जिल्ह्यात घडली आहे. तुमची डाळ साखरेची भेट आम्हाला नको, शेतीला पाणी द्या अशी मागणी लोक करीत होते. त्यावेळी खासदार विखे पाटील यांनी पाणी योजना मंजूर झाल्याचे सांगत विखे परिवारावर विश्वास ठेवण्याचं आवाहन केलं. अयोध्येत येथील श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या निमित्ताने खासदार विखे पाटील यांच्याकडून मतदारसंघात प्रत्येक गावात डाळ साखर वाटप सुरू आहे. बहुतांश भागात वाटप करून झाले आहे. उरलेल्या गावात हे काम सुरूच आहे. या गावातील लोकांना विखे पाटील यांनी आश्वासन दिल्यानंतर गोंधळ थांबला.
बरं, चला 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 चला, झालं झालं. पाण्याचं बोलता, बोलू का बोलू का?
तुम्हाला कळालं तुला पाणी आणून म्हणलं होतं, खासदार काय केलं?
हे पहा, एक मिनिट, आता आई मला बोलू द्या. तुम्ही प्रश्न विचारतो, उत्तर देऊ नका.
नाही नाही, बोलू बोलू, आमचे कान बाहेर झाले तुमच्या गप्पा ऐकू ऐकू,
पाणी पुरवठ्याचं, अरे बोलू दिलं तर कसं बोलू?
तुमच्या गप्पा ऐकून आमचे कान बाहेर झालेले होते. कान बाहेर झाले आमचे, शेतकऱ्याचे कान बाहेर झाले तर मरायला लागले शेतकरी, रानात पाणी प्यायला नाही राहिलं.
भगवानगड भगवानगड पाणी पुरवठा योजनेची सुरुवात
ते प्यायच्या पाण्या शेतीसाठी देतो म्हणले होते, शेतीसाठी देतो म्हणले होते.
शेतकऱ्याला पाणी तुम्ही मतदान केलेलं, आम्ही मतदान केलेलं आहे. बोलू द्या आम्हाला दिवस.
भगवानगड पाणी पुरवठा योजनेची सुरुवात माननीय आमदारताई आणि आमच्या माध्यमातून सुरू झालेलं काम आहे. ज्याला कोणाला शंका असेल तुम्ही माझ्याबरोबर चला. हे मागच्या महाविकास आघाडीच्या कालावधीमध्ये हे काम मंजूर करून दिलं जात नव्हतं. आपलं सरकार आलं, काम मंजूर झालं. इथं अध्यक्ष उभे आहेत. मी तुम्हाला शब्द देतो, आम्ही तुम्ही आमच्या परिवाराला किती वर्षापासून ओळखताय? विखे पाटील परिवार तुमच्यासाठी नवा आहे का? तर त्यामुळे जर आम्ही इथं आलेलो आहोत, आमच्यावर विश्वास ठेवून.
चालू झालं, लाईट आली, लाईट आली. इकडे बोला म्हणा, इकडे बोला ना ते.